नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत सध्या लग्नविशेष एपिसोड दाखवले जात आहे. या मालिकेत समृद्धी केळकर आणि अभिषेक राहळकर मुख्य भूमिकेत आहे. दुष्यंत आणि कृष्णा यांचा लग्न सोहळा येत्या 25 आणि 26 सप्टेंबर रोजी दाखवण्यात येणार असून त्यापूर्वी मालिकेत एक भलताच ट्विस्ट पाहायला मिळत आहे. हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक मालिकेवरती प्रचंड नाराज आहे. आगामी भागाचा एक प्रोमो समोर आला आहे, त्यावर प्रेक्षकांच्या मजेशीर प्रतिक्रियाही आल्या आहेत. समोर आलेल्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले की लग्न सोहळ्यादरम्यान कृष्णा लग्न मंडपात पोहोचते, मात्र दुष्यंत तिथे उपस्थित नसतो. त्यावेळी दुष्यंत त्याच्या खोलीत नसल्याचा निरोप येतो आणि एकच खळबळ उडते. लग्न मंडपात उभी असलेली कृष्णा दुष्यंतविषयी विश्वास व्यक्त करते की दुष्यंत सरकार पळून जाणाऱ्यांपैकी नाही. गुरुजी, तुम्ही मंगलाष्टक सुरू करा, माझा पूर्ण विश्वास आहे ते येणार. पुढे असे दाखवण्यात आले आहे की शेवटचे मंगलाष्टक बाकी असेपर्यंतही दुष्यंत मंडपात पोहोचत नाही. कृष्णाचा विश्वास जिंकेल की दुष्यंत परत येईल का, असं कॅप्शन स्टार प्रवाहच्या अधिकृत सोशल मीडियावरून शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोवरती प्रेक्षकांनी नाराजी करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नवरदेव आल्याशिवाय मंगलाष्टके कशी सुरू केली यावरून अनेकांनी सवाल केले आहेत. अनेकांनी हसण्याची इमोजी पोस्ट केली आहे. एका युजरने लिहिले की कृष्णाला लग्नाची एवढी घाई आहे की नवरदेवाशिवाय मंगलाष्टके सुरू केली. अन्य एकाने लिहिले की नवरदेवाशिवाय एकीकडे मंगलाष्टके असतात का? काहींनी हसवणारी कमेंट देखील केल्या आहेत, तर काहींनी कठोर शब्दात टीकाही केली. एक कमेंट अशी आहे की नको तिथे उगाचाच असे फालतू ट्विस्ट आणतात. एकाने असेही म्हटले आहे की या मालिकेची वाट लावली आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.